दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे, पंढरपूर नगर परिषद या निवडणुकीमध्ये आमदार अभिजित पाटील यांची विठ्ठल विकास परिवर्तन आघाडी ही निवडणूक रिंगणात उतरलेली आहे आणि त्यांचे अकरा उमेदवार इथं आपलं नशीब आजमावत आहेत. आणि ह्या अकरा उमेदवारांच्या प्रचारार्थ आज आमदार अभिजित पाटील यांनी संत नामदेव महाराज पायरी येथे येऊन पूजा केली आणि त्यांच्या प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे. यानंतर पदयात्राही काढण्यात आली होती आणि कॉर्नर सभेचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. सुरुवातीला आमदार अभिजित पाटील जे माढ्याचे आमदार आहेत ते आणि विठ्ठल परिवार सगळे एकत्र येऊन इथं परिचारक गटासमोर मोठं आव्हान उभं करतील असं वाटत होतं. मात्र नंतरच्या काळात बऱ्याच घडामोडी घडल्या आणि आमदार अभिजित पाटील, कल्याणराव काळे यांच्यासारखे नेते हे या निवडणुकीपासून थोडेसे दूर राहिल्याचं चित्र होतं. दरम्यान माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांनी विठ्ठल परिवर्तन विकास आघाडीची स्थापना केलेली आहे आणि त्यांनी या माध्यमातून नगराध्यक्ष पदासाठी सुद्धा उमेदवार दिला होता. सारिका राहुल साबळे यांनी उमेदवारी अर्ज भरला, मात्र नंतर त्यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला आणि प्रणिता भालके ज्या तीर्थक्षेत्र विकास आघाडी ज्या उमेदवार आहेत त्यांना आपला पाठिंबा जाहीर केला. आता विठ्ठल परिवर्तन विकास आघाडीचे अकरा उमेदवार निवडणूक रिंगणामध्ये आहेत आणि त्यांच्या प्रचाराचा शुभारंभ अभिजित पाटील यांच्या उपस्थितीमध्ये आज श्री विठ्ठल मंदिरासमोर करण्यात आला. यावेळी मोठं शक्ती प्रदर्शनही करण्यात आलं. हलग्यांच्या कडकडाटामध्ये पदयात्राही यावेळी काढण्यात आली होती. आता अकरा ठिकाणी जे या लढती होत त्यांचे उमेदवार उभारलेत आणि सध्या जी लढत चालू आहे ती भाजप भारतीय जनता पक्षाच्या श्यामलताई शिरसट आणि तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या डॉक्टर प्रणिता भालके यांच्या नगराध्यक्ष पदाकरता लढत आहे आणि नगरसेवक पदाकरता सुद्धा मोठी चुरशीची निवडणूक इथं होतीये. जवळपास एकशे तेहतीस उमेदवार रिंगणामध्ये आहेत, त्यापैकी अकरा उमेदवार हे आमदार अभिजित पाटील यांच्या आघाडीचे आहेत आणि आपल्या उमेदवारांच्या प्रचारार्थ आता पाटील हे प्रचाराच्या रिंगणात उतरलेले आहेत.